तर नमस्कार सर्वांना. तर आता मी बनवते चपाती. सकाळ सकाळची चालल्या त्या चपाती सुरुवात आता मस्तपैकी माझी. आता चपात्या आता भाजत आल्या त्या, आता होतच आल्या त्या चपात्या म्हणा. स्पीड घेतलं आहे आता स्वयंपाकाला जास्त, मध्ये गडबड पण चालली आहे इथं माझी भरपूर आता. तर इथं बघा चपाती मी भाजायला घेतली, इथं मी चपाती लाटून ठेवली आहे आणि तिकडं आता एक राहिली, आता मला ती पण आता लाटायची आहे पडदीस ना. तर आता मला डबा करायचा या, पटपट पटपट आता उरकते आता. तर चांगली आता खरपूस आता चपाती मी भाजून घेतली. तर आज खूप छान असं डब्यावर मी आज भाजी बनवली आहे, मस्त कारल्याची भाजी केलेली आहे. तर आता इथे कारली आता चिरून घेतली आणि बरेच उशीर झाले मी कारली धुयाला ठेवलेली होती. तर आता कारली धुवून पण ठेवली ती चांगली. आता त्याचा कडवटपणा सगळा घालवला आहे, मिठाच्या पाण्यानं धुतली ती आणि त्याच्यात लसूण जरा घेतला आणि चेचून घेतला लसूण, एक कांदा घेतला उभा चिरून टाकला मस्तपैकी आणि आपली आहे ती घरगुती चटणी, शेंगदाण्याचं कूट पण टाकलं आहे. मी काय टाकत नाही कधी कधी, पण म्हणलं आज टाकून बघावं शेंगदाण्याचं कूट, ती पण टाकलं आहे. आणि चिकन मसाला पुडी सगळं मी टाकून घेतलं आहे मस्तपैकी. तर आता एक जीव करून घेतलं आहे. तर बरेच उशीर झालं मी मिक्समध्ये अशी भाजी एक जीव करून ठेवलेली होती आणि अशी ही भाजी एका बाजूला ठेवली तरी असा पण आणि कडवटपणा निघून निघून जातो. थोडीशी किंचित अशी साखर घेतलेली. तर इथे आपली कारली तळते ती कमी तेलातच मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत आजचा कारल्याचा बेत आहे. तर चांगले आता खरपूसमध्ये आता कमी गॅसवर आता भाजून घेते आता. आणि आता तेल पण सुटलंय आणि कारली पण आता भाजली ते आपली मस्तच पैकी आता खूप छान. वाव, आणि लसूण पण किती भारीपैकी शिजतोया. लसूण मी भरपूर टाकते, कोणतीही भाजी असू द्या लसूण मला लागतोच. लसूण टाकल्याशिवाय कोणत्याही भाजीला टेस्टच येत नाही, त्याच्यामुळे मी लसूण का नाही, लसूण आणि कोथिंबीर मला लागतेच, कोथिंबीर भरपूर टाकायला लागते. तर खूप छान अशी कारल्याची भाजी आज मी डब्यावर बनवते. सकाळ सकाळचा गडबड खूप चालू झाली आहे माझी. आता इकडं मी आणि बटाट्याची सुकी भाजी पण बनवून घेतलेली आहे. कारल्याची भाजी आणि बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे. इथं बघा आता मस्तपैकी आता बटाटू शिजवून घेतलं आणि जिऱ्याची फोडणी देऊन एक कांदा चिरून कोथिंबीर मिरची टाकून झटकीपट बटाट्याची भाजी पण करून घेतली मस्तपैकी. कोणाकोणाला कोणती भाजी आवडते, कोणाला कोणती भाजी आवडते, प्रत्येकाच्या आवडीनुसार भाज्या अशा सकाळ सकाळच्या बनवून घेतल्या त्या.
खूप छान आणि टेस्टी. तर आता माझी चपात्या झाल्या त्याच सगळ्या बनवून आता चपात्या घेतल्या मस्तपैकी कारल्याची सुकी भाजी. तर कारला आता परत आता शिजले का बघते आणि तर असं कारला आता तुम्ही माझ्या घरी एकदा करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. कमी तेल, तेलच कमी टाकायचं, तेल काही जास्त वापरायचं नाही, तेलाचा वापरच लय करायचं नाही. नुसतं अशा ही कारले हे आहे का नाही, नुसतं असं उलटून घ्यायचं, एवढंच की गॅस कमी ठेवायचा. गॅस जर फुल सोडला की करपते त्या लगेच भाज्या, कोणतीही भाजी असू द्या करपूनच जाते ते, मग खायला काय टेस्टी लागत नाही, करपट करपट अशा भाज्या लागते त्या. त्याच्यामुळं गॅस कमी ठेवून असं मी भाज्या कोणत्याही करते. आणि चटणी पण ही ही मसाला आहे ती पण करपत नाही मेन म्हणजे. खूप छान अशा भाज्या लागते त्या. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळची गडबड माझी, आता सगळी कामं आवरले ते म्हणजे चपाती आणि भाज्या तेवढ्या बनवून घेतल्या त्या, बाकीचे नाही ते आवरले कामं. त्याच्यामुळे म्हटलं आता एक व्हिडिओ टाकावा मस्तपैकी. आता आपण भाज्या बनवल्या ते.